फारशी नसलेल्या रस्त्यावर सुतार हा पडल्याचे दिसल्यानंतर नागरिकांनी सांगली शहर पोलिसांना कळवले तात्काळ घटनास्थळी सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोली निरीक्षक संजय मोरे हे पथकासह दाखल झाले तेव्हा रस्त्यावर गर्दी जमली होती गर्दी हटवून पोलिसांनी पंचनामा करण्यास सुरुवात केली सुतार हा रस्त्यावरच पडला होता त्याच्या चेहऱ्यावर गंभीर झाले होते बाजूलाच एक कोयता आणि चाकू पडला होता मात्र या दोन्ही शस्त्रांना रक्त लागले नव्हते त्यामुळे हल्लेखोरांनी दुसऱ्याच हत्यारांनी खून केल्याचे दिसून येत होते बाजूलाच सुतार याची दुचाकी एम एच नऊ बी क्यू एकोणपन्नास पंच्याऐंशी पडली होती सुतार याच्याजवळ कोणतेही ओळखपत्र नव्हते त्यामुळे सुरुवातीला ओळख पटली नाही तपासात त्याचे नाव दत्ता सुतार असून तो कामगार म्हणून काम करत असल्याचे स्पष्ट झाले पोलिसांच्या प्राथमिक तपासात हा खून अनैतिक संबंधातून झाले असल्याची शक्यता वर्तवली जात आहे त्या दृष्टीने तपास सुरू आहे खून झाला त्या परिसरात कुठे सीसीटीव्ही फुटेज आहे का हे आता तपासले जात आहे तसेच संशयितांचा शोध घेण्यासाठी शहर पोलिसांची पथके तातडीने वेगवेगळ्या भागात रवाना करण्यात आली आहेत